नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक नऊ जून. नऊ जूनच्या महत्त्वाच्या घटना. नऊ जून अडुसष्ट अडुसष्ट इसवी सन पूर्व रोमन सम्राट नेरो यांनी आत्महत्या केली. नऊ जून सोळाशे पासष्ट मिर्झा राजा जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात पुरंदर तह झाला. नऊ जून सोळाशे शहाण्णव छत्रपती राजाराम आणि महाराणी ताराबाई यांना तमिळनाडूत जिंजी किल्ल्यावर पुत्ररत्न झाले. मुलाचे नाव शिवाजी असे ठेवले. नऊ जून सतराशे दख्खन स्वारीवर असलेल्या औरंगजेबाने सज्जनगड जिंकला. नऊ जून अठराशे शा सहासष्ट अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना. नऊ जून एकोणीसशे भारतीय राष्ट्रवादी बिरसा मुंडा यांचे ब्रिटिशांच्या तुरुंगात निधन झाले. नऊ जून सो एकोणीसशे सहा स्वातंत्र्य सावरकर यांचे इंग्लंडला प्रयाण. नऊ जून एकोणीसशे सात नॉर्थहॅम्प्टनशायर यांची क्रिकेट संघ बारा धावात सर्वबाद. नऊ जून एकोणीसशे तेवीस एकोणीसशे तेवीस बल्गेरियात लष्करी उठाव झाला. नऊ जून एकोणीसशे एकतीस रॉबर्ट गोडार्ड या शास्त्रज्ञाला अंतराळ प्रक्षेपणासाठी वापरल्या जाणाऱ्या रॉकेटचे पेटंट मिळाले. नऊ जून एकोणीसशे चौतीस डोनाल्ड डक पहिल्यांदा the wise little मरमध्ये दिसले. नऊ जून एकोणीसशे पस्तीस एडविन आस्टमॅनने पहिल्यांदा एफ एम लहरींचे प्रसारण केले. नऊ जून एकोणीसशे शेहेचाळीस राज राजे भूमिबोल अतुल्य तेज थायलंडच्या राजसिंहासनावर विराजमान झाले. कोणत्याही देशावर सर्वात दीर्घकाळ राज्य करणारे हे राज्य राजे होते. नऊ जून एकोणीसशे चौसष्ट भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी सूत्रे हाती घेतली. नऊ जून एकोणीसशे सत्तर ॲनमो हेस एलिझाबेथ पी हेस्टन या अमेरिकन सैन्यातील पहिल्या स्त्री जनरल होत्या. नऊ जून एकोणीसशे सात एकोणीसशे चौऱ्याहत्तर सोव्हिएत रशिया आणि पोर्तुगाल यांच्यात राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. नऊ जून एकोणीसशे पंच्याहत्तर ब्रिटिशमधील ब्रिटनमधील लोकसभेच्या कामकाजाचे दूरचित्रवाणीवरून थेट प्रक्षेपण सुरू झाले. नऊ जून एकोणीसशे सत्त्याण्णव सुखो सुखोई तीस के ही रशियन बनावटीची विमाने नऊ जून दोन हजार एक भारताच्या लिअँडर पेस व महेश भूपतीने फ्रेंच टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरी गटाचे विजेतेपद मिळाले. नऊ जून दोन हजार चार कॅसिनी हायगेन्स अंतराळयान शनी शनीच्या उपग्रहाचे उपग्रह फिबी जवळून गेले. नऊ जून दोन हजार चार दोन हजार सहा अठरावी फुटबॉल विश्व करंडक स्पर्धा जर्मनीच्या म्युनिक शहरात सुरू झाली. दोन जून सात बांगलादेशमधील चितगावमध्ये भूस्खलनाने एकशे तीस लोक ठार झाले. नऊ जूनचे महत्त्वाचे जन्म. नऊ जून सोळाशे बहात्तर रशियाचा झार पीटर the great यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू आठ फेब्रुवारी सतराशे पंचवीस. नऊ जून अठराशे पंचेचाळीस भारताचे छत्तीसावे governor general Gilbert Elliot Murray Quinmont यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एक मार्च एकोणीसशे चौदा. नऊ जून अठराशे सत्त्याण्णव क्रांतिकारक रामप्रसाद बिस्मिल्ला यांचा जन्म. नऊ जून एकोणीसशे बारा संगीतकार वसंत देसाई यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बावीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर. नऊ जून एकोणीसशे एकतीस भारतीय लेखक व राजकारणी नंदिनी सतपथी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार ऑगस्ट दोन हजार सहा. नऊ जून एकोणीसशे एकोणपन्नास भारत सामाजिक कार्यकर्त्या सामाजिक कार्यकर्त्या व भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी किरण बेदी यांचा जन्म. नऊ जून एकोणीसशे सत्त्याहत्तर अभिनेत्री अमिषा पटेल यांचा जन्म. नऊ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी इंग्लिश भारतीय सतारवादक आणि संगीतकार अनुष्का शंकर यांचा जन्म. नऊ जून एकोणीसशे पंच्याऐंशी अभिनेत्री सोनम कपूर यांचा जन्म. नऊ जूनचे महत्त्वाचे मृत्यू पुढीलप्रमाणे. नऊ जून अडुसष्ट अडुसष्ट इसवी सन पूर्व रोमन सम्राट नेरो यांची आत्महत्या, तर त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर सदतीस. नऊ जून एक सतराशे सोळा शीख सेनापती बंदा सिंग बहादूर यांचे निधन, तर त्यांचा जन्म सोळा ऑक्टोबर सोळाशे सत्तर. नऊ जून अठराशे चौतीस अर्वाचीन बंगाली व मराठी गद्यलेखनाचा पाया घालणारे धर्मप्रसारक पंडित विल्यम केरी यांचे निधन, तर त्यांचा जन्म सतरा ऑगस्ट सतराशे एकसष्ट.
नऊ जून अठराशे सत्तर इंग्लिश कादंबरीकार व लेखक चार्ल्स डिकन्स यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे बारा. नऊ जून एकोणीसशे आदिवासी स्वातंत्र्यसैनिक बिरसा मुंडा यांचा ब्रिटिशांच्या कैदेत संशयास्पद मृत्यू. तर त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर. नऊ जून एकोणीसशे शेहेचाळीस थायलंडचा राजा आनंद महदेवल तथा राम सातवा यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला झाला. नऊ जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अभिनेते गणेश भास्कर अभ्यंकर उर्फ विवेक यांचे निधन. नऊ जून एकोणीसशे त्र्याण्णव बंगाली व हिंदी चित्रपट दिग्दर्शक व पटकथा लेखक सत्येन बोस यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस जानेवारी एकोणीसशे सोळा. नऊ जून एकोणीसशे पंच्याण्णव स्वातंत्र्यसैनिक, संसदपटू, शेतकरी चळवळीचे नेते प्रा गोगी नेने नेनो रंगा नायकुल उर्फ एन जी रंगा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात नोव्हेंबर एकोणीसशे. नऊ जून एकोणीसशे सत्त्याण्णव इंग्लिश खाडी पोहून जाणारे पहिले भारतीय मिहीर सेन यांचे निधन. नऊ जून दोन हजार काँग्रेस नेता, केंद्रीय मंत्री राजेश पायलट यांचे निधन. नऊ जून दोन हजार अकरा चित्र चित्रकार व दिग्दर्शक मकबूल फिदा हुसेन यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पंधरा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला सबस YouTube ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.